अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जात जिद्दीनं मुंबई पोलीस दलात भरती झालेल्या तरुणाला मृत्यूनं गाठलंय. यमगे तालुका कागल येथील स्वप्नील सुभाष भाट वयवर्ष सव्वीस या तरुणानं जिद्दीनं मिळवलेली वर्दी परिधान करण्याअगोदरच घेतलेली एक्झिट अख्ख्या गावाला चटका लावून गेली. कुटुंबाला सावरण्यासाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या स्वप्नीलचा हृदयविकाराच्या धक्क्यानं अकाली मृत्यू झाल्यानं त्याचं संपूर्ण कुटुंब कोलमडलं आहे. यमगे येथील स्वप्नील हा आई वडील आणि भाऊ विनायक यांच्यासह अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत झगडत स्थिर स्थावर होण्याचा प्रयत्न करत होता. मोठा भाऊ विनायक हा पोलीस दलात जाण्याचा प्रयत्न करत होता. बरेच वर्ष त्याने प्रयत्न केला, त्यानेही प्रचंड कष्ट घेतले होते. अनेक वेळा तो भरती होताना किरकोळ बाबतीत बाहेर पडायचा. त्याच्या आईवडिलांचं पोलीस होण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. नेमक्या याच कारणानं प्रेरित होऊन आपला भाऊ विनायक याचे पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द मनाशी बाळगून स्वप्नीलनं प्रयत्न सुरू केले होते. गावाबाहेरील पारख नावाच्या मैदानात तो आपल्या मित्रांच्या सोबत सराव करायचा, तसेच रात्रंदिवस अभ्यासही करायचा. सर्व खेळात तो अष्टपैलू खेळ करायचा. विशेषतः क्रिकेटमध्ये तो परिसरात युवा खेळाडू म्हणून नावारूपाला आला होता. काही महिन्यांपूर्वी तो मुंबई पोलीस दलामध्ये झालेल्या पोलीस भरतीमध्ये शारीरिक आणि बौद्धिक चाचणी उत्तीर्ण झाला होता. त्याला वर्दीही दिली होती. एक ऑगस्टला तो प्रशिक्षण शिबिरात सहभागी होणार होता, पण त्याआधीच नियतीनं डाव साधला. मंगळवारी संध्याकाळी त्याचा रक्तदाब कमी झाला आणि त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि झोपेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. बुधवारी सकाळी त्याच्यावर यमगे येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी त्याच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी फोडलेला हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. त्याच्यामागे आई वडील, भाऊ आणि वहिनी असा परिवार आहे. यमगेचे पोलीस पाटील किरण भाट यांचा तो चुलत भाऊ होता.